नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बहे सर्व सेवा सहकारी संस्थेची 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात व एकात्मतेच्या वातावरणात पार पडली. संस्थेचे चेअरमन डांगबाबा शिंदे सरकार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत विविध विकासात्मक विषयांवर चर्चा होऊन सर्व ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. सभासदांसाठी दिलासादायक निर्णय घेत 10% लाभांश जाहीर करण्यात आला असून सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजीपासून डिव्हिडंड वाटपास सुरुवात होणार आहे, अशी माहिती चेअरमन शिंदे यांनी दिली. सभेत सोलर सिस्टीम बसविणे, थकीत कर्जवसुली, सामान्य व गृहकर्ज वाटपातील पारदर्शकता आणि सभासदांच्या हिताचे निर्णय यावर सखोल चर्चा झाली. सचिव सुधाकर मोहिते यांनी विषय वाचन केले, तर उपाध्यक्ष रामचंद्र पाटील यांनी आभार मानलेत. सभेची शोभा वाढवणारा एक विशेष सोहळा म्हणजे माजी अध्यक्ष रघुनाथ श्रीपती पाटील यांच्या प्रतिमेचे अनावरण, जे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. संचालक जयदीप पाटील यांनी कर्जवसुली व थकबाकीदारांबाबत ठाम भूमिका मांडली. यावेळी राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे संचालक विठ्ठलराव पाटील, यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अविनाश खरात, कृष्णा बँक संचालक शिवाजीराव पाटील, राजाराम बापू बँकेचे माजी संचालक बाबूराव हुबाले, तसेच विलासराव पाटील, हणमंतराव पाटील, उद्योजक प्रसाद पाटील, अजित थोरात, मानसिंग पाटील, शहाजी पाटील, सर्व संचालक आदी मान्यवर उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Ishwarpur.